Saya bawa mobil t e r s e तो मी तर म्हणतो मी पत्रकाराला सांगतो की आमचं सरकार येणार आहे आता त्या ठिकाणी विधानसभेमध्ये आणि ते सरकार आल्यानंतर पहिला देहद्रोहचा गुन्हा तुमच्या कलेक्टरवर करणार आहे मी तुमचा वर्ध्याचा कलेक्टरच्या दोर करणार आहे त्याचं कारण सांग तुम्हाला की राष्ट्रपिता महात्मा गांधीच्या हे जे सगळं त्या ठिकाणी आपल्याला सेवा कराश्रम आहे तिथे उभं केलेलं सगळं जे वास्तू आहे नवीन त्या सगळ्या वास्तूचा देखरेख करण्याच्या दृष्टीनं मी पालकमंत्री असताना एक विशेष व्यवस्था करून ठेवली तिथे आणि मी गेल्यानंतर ती सगळी व्यवस्था कलेक्टर बंद करून टाकली सरकारनं म्हणजे या देशाच्या राष्ट्रपती राष्ट्रपित्याबद्दलही यांना अनादार आहे तो गुन्हा दाखलच करीन या कलेक्टर त्या ठिकाणी ते राष्ट्र दाखल केला त्या ठिकाणी ज्या देशात ज्या व्यक्तीच्या भरोशावर आपल्याला देश स्वतः झाला त्या व्यक्तीची संबंधी आपण सन्मान आणि आदर ठेवू शकत नाही प्रशासकीय अधिकारी कसले अधिकारी तो रे तो हा देश स्वतः झाला असत हा आहे झाला असता का आईच्या मीन वखर वेकरांनी त्या ठिकाणी वावरामध्ये त्या ठिकाणी भर्रा भर्रा करत फिरला असता तुमच्या आमच्यासह त्या ठिकाणी